नमस्कार, कसे आहात सगळे? चला, काय म्हणतो आषाढ? आषाढ तळून झाला. <laughs> आता आषाढ मस्तपैकी चिकन खाऊन करायचं आहे एंड. चला, आज बेत केलेला आहे मस्तपैकी चिकनचा. नंतर श्रावण लागणार ना, महिनाभर खायचं नाही. <laughs> त्यासाठी हे मस्तपैकी स्वच्छ धुवून चिकन त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि चिकन मसाला टाकून मॅरिनेट करायला ठेवलेलं. अर्धा तास झालं, आता टाकणार आहे फोडणीला. हे पाणी गरम करून ठेवलेलं आहे. इकडं आपला मसाला, हिरवा मसाला, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर याचं मस्तपैकी वाटण केलेलं आहे. आणि इकडं आपला आता कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लिंबू पण तसंच फोडणी टाकणार आहे, छान लागतं. आणि इकडं आपला तेजपत्ता, इथं कुकर ठेवलेला आहे. आणि हे जर आपला रस्सा जर पातळ होऊ नये म्हणून हे थोडंसं टाकायचं. ह्याच्यामध्ये ते आहे खसखस, जरा तीळ आणि आपलं ते डाळ असतं की नाही, त्याचं वाटण आहे हे. थोडंसं टाकायचं, एखादा चमचा करून ठेवले. चला कुकरकडे येऊयात. तेल टाकून घेतलं. तेल टाकलं का तेजपत्ता टाकूया दोन आणि आपला थोडासा खडा मसाला टाकूया तेलातच. उद्या जरासा कुठं गेला आपला हे. मी आपले नंतर एकदा मी फोडणी देते. मसाला तसं तेलात झाले. एक वाटण टाकूया, एक चम्मच वाटण टाकूया. कांदा टाकून घेऊ. आहा, मसाल्याचा वास, मसाला ते झाला ना तेलामध्ये जरा फुटला लवंग ते. टोमॅटो, मी टोमॅटो टाकते.
काय काय टाकत नाही, पण टाकायचं छान असतं. मी एकच शिट्टी करून घेणार आहे, मग नंतर रस्सा करणार आणि त्याला तेव्हा पण मी फोडणी देते. म्हणजे आता हे टाकून घेऊया आपण. हे सुद्धा गरम आहे. ओ गरम आहे. उतरून ठेवते की एका बाजूला. मसाला ठेवते इकडं. झालेलं आहे, बघू शकताय. कांदा पण एवढं नाही करपू द्यायचं, काय मीडियमच ठेवायचं, म्हणजे असं जास्त. आता काय आपण ह्याच्यात सगळे टाकलेले हळद मीठ, त्यामुळं हे टाकूया. आता टाकते आता हातानंच, काय करणार, एका हातात फोन. हा हा, छान असं हलवून घ्यायचं. वास तर खतरनाक सुटलाय. खाली घेते कुकर. कारण का फोन आहे नाही का हातात, त्यामुळे हलवता पण येईना मला. शकताय मस्तपैकी एक शिट्टी काढून घेणार आहे. हे पाणी पण टाकायचं आहे ना आता आपल्याला, कारण नंतर मी बिर्याणी पण करणार आहे चिकनच्या स्टॉकमध्ये आणि रस्सा पण करणार आहे, त्यामुळे एवढं पाणी टाकणार आहे. पण ह्याला सगळा मसाला लागू द्या ना, मग पाणी टाकायचं. हा हा हा, आज झणझणीत मस्तपैकी चिकनचा बेत. बघू शकता.
कोथिंबीर पण टाकते जरा. आणि हेच आपलं सुकलेलं लिंबू नाही ते पण टाकायचं, खूप छान येतो स्वाद. पाणी सुटलं जरा, सुटलं मिठाचं पाणी सुटलं आता, त्यामुळं टाकूया आणि शिट्टी करून घेऊयात. कारण का आपण ह्याच्यात शिजवत बसलो ना पाण्यात तर खूप शिजेल एक शिट्टी हे, त्यामुळं पाणी टाकून लगेच झाकण लावून शिजवून घेते. हा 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 हा. चला घेते आता शिजवून. असा आहे आज मस्तपैकी चिकनचा बेत.